दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक खास आकर्षण म्हणजे अशी शर्यत झाली कुठेतरी पाहण्यासारखी प्रेक्षकांच्या विशेष. आजचं म्हणजे तुमच्या पक्षाचं मी कौतुक असं करेन, परवा दिवशी एक तुमचा स्वतःचा मैदान झाला, त्याच्यामध्ये खुटारीकरांचा सोन्या आणि पक्षाविरोधात पळाले, पण कुठेतरी आज बघा तो पण सांगतो आणि कुठेतरी आज तुम्ही पैऱ्या देऊन एक चांगली अशी गाडी केली, काय सांगाल आजच्या गुलाला विषय?
आजचा गुलाल बोला तर आम्हाला आज गुलाल पाहिजेच होता, कारण की त्या दिवशी आपला घरचा मैदान होता, तिथं गाडी आपली पा पडणार नव्हती, पण हारजीत होतेच, त्यामुळं का तिकडं आपला सोन्या होता खुटारीचा. आज आपण शेटणीच पायरा गेलता, कोणाला माहीत पण नव्हता सोन्या. आम्ही गाडी जमले समजली का सोन्या पायऱ्या, पण चांगली गोष्ट आहे कारण त्या दिवशी आपण एकामेकाच्या विरोधात पळालो आणि आज दोघा मिळून एकाच पाय पायऱ्यात पळून आपण चांगला गाडी मारली मोठी.
कुठेतरी मुंबईच्या खेळाला हीच चांगली आता ओळख आलेली आहे. गाडा मालक याच्या काही पूर्वी वर्षापूर्वी ना पैऱ्यात पळायला म्हणजे जरी गाड्या झाल्या ना तर एक दोन वर्ष लावायचं, पण आता बघा ना दुसऱ्या मैदानाला लगेच पैऱ्यात पळताय, काय सांगाल या आपल्या मुंबईच्या खेळाविषयी?
आता त्या दिवशीच अशीच शर्यत केला पाहिजे, कारण की काय वाद विवाद करून फायदा ना. आता आज आपण एकामागे पायऱ्यात पडलो, उद्या विरुद्ध गाडी धरली तरी काय गोंगाट. आता स्वतः मालक तिथं पेंडिंगचा निकाल बघायला गेलं, एकामेकाची हातमिळवणी केली, गाला भेट केली आणि व्यवस्थित निकाल मान्य केला दोघाही.
कुठेतरी आज समोरची गाडी पण खूप मोठी होती, त्या गाडीविषयी काय बोलाल?
समोरची गाडी म्हणजे ते टोंडरे टिटवी होती. पहिला आपला मैदान झाला, पहिला मोहचा, तिथं टिटवी आणि आपलीच गाडी होती विरोधात, टिटवीला तिथं विजय भेटलेला त्या. आणि आजच्या मैदानात त्यांचं नाव होतं, आपण त्याच्यावर फिरवलेलं नाव. आजचा पण टिटवी होती आणि विरुद्ध आपला आपला गा पायरा सोन्या होता आणि तिकडे महबूब होता. महबूब बोलला तर बिंदोडचा बादशाच आहे, त्यामुळे ती पण मोठीच गाडी होती.
कुठेतरी आता मला वाटतं जसं तुम्ही खुटारीच्या सोन्यासोबत पळाला, लवकरच येणाऱ्या मैदानात मला वाटतं टिटवीच्या सोबत पण पळणार पक्ष.
हा नक्की नक्की, कारण की आपण काय कुठं जरी जिंकलो, आम्ही चिकार गेल्या वर्षी चिकार मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या, पण आपला जल्लोष स्वतः मालक तर तुम्हाला कधी दिसणार नाही त्या बाईटमध्ये, मालक येतच नाही स्वतः बैलाचा, तो लांबच असतो.
कुठेतरी आपले स्वर्गीय बालूशेठ पाटील आज यांचं नाव टिकून ठेवलेलं पक्षाने, काय बोलाल?
हा बालू शेठचं आपलं एक एक पहिले जुनेच आणि चांगले पूर्ण महाराष्ट्रभर ते फेमस होते, त्यांचंच नाव कुठेतरी पहिला आपला शंभू होता बिंजोडचा, तुम्ही बंदीचा कालवाला असेल तर पूर्ण गाजून ठेवला, त्याचाच हा शिष्य आहे पक्षा, तो पण त्याच्या पावलापाव ठेवून चांगले आपल्या गाड्या खेळतोय. नम्र आणि नम्रातच बैल आहे, वरती पण घाटावर गेला तरी नम्रातच बोलतो आणि खाली पण नम्रातच आपण खेळतो.
कुठेतरी मी तीन फेऱ्यांच्या मैदानाला पण ना लाईव्हवर बघत असतो, seven eight seven eight brand आलाय मैदानामध्ये, समालोक जेव्हा बोलतात तेव्हा कसं वाटतं तुम्हाला?
आता काय ग बैल एकदा अड्ड्यात गेला का स्वतः आता वरचे समालोकांना सगळ्यांना माहिती आहे सेवन, स्वतःहून ते बोलतात का बालूशेठ पाटील यांचा पक्ष सेवन सेवन मैदान झाला.
यो नाव तुम्ही याच्या पुढे कसं टिकून ठेवाल, काय बोलाल?
याच्या पुढं आता काय आज सध्या पक्ष आहेच, आता बघू पुढं झालं तर एक बारीकसा खरेदी आपली होईल नंतर, अजून नाही आता सध्या आहे त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे लक्ष देणार.
कुठेतरी जो आपला सुदाम शेठ पवालीने आज जो मैदान घेतला आहे खूप अतिउत्तम चांगलं नियोजन केला, काय बोलाल? कारण तुम्ही पण एक आयोजक आहात,
मैदान तर मैदान तर चांगलं होतं, फक्त खाली जरा जागा कमी असल्यामुळे गाड्यांची होती. आणि गेल्या वर्षी पण आपण इथं मोठा मैदान झालता, तेव्हा पण आपण इथं महबूब पळायला तो अगरवालीचा, तिथं पण विरुद्ध सोन्यात होता आपल्या, मोठी गाडी झालती ती दो दोन लाखाची, आणि तिथं पण विरुद्ध सोन्या होता, सोन्याला आपण इथं गाडी सोन्याचीच मारली ना. आज सोन्याच्या पायऱ्यामध्ये प पळून इथं नंबर गेला आपण, म्हणजे मोठी गाडी सर्वात मोठी दोन दोन लाखाची शर्यत होती.
गल्यात पाहिलं. अ, काय सांगाल सोन्याविषयी, काय बोलाल? त्या बैलाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, काय बोलाल?
नाही सोन्या सोन्या बोललं तर आता ह्या म्हणजे आता सध्या चालू सीझनमध्ये तर बादशाह आहे बिनजोडचा. ओव्हरटेकमध्ये एकदा पेंडिंगला निकाल गेला का तो निकाल कोणाला देतच नाही, कारण पेंडिंगचा पुढं जो जो शंभर फुटाचा अंतर सोन्या कोणाला देत नाही. खालशी एकदा टाकून निघला तरी तो सोन्या पुढं कव्हर करतो.
आणि पक्षाविषयी काय बोलाल? आज तुमच्या गावाचं नाव, तुमचा स- स्वर्गीय बालूशेठ पाटील हा नाव प्रत्येक मैदानामध्ये आम्हाला दिसतोय आणि असं दिसावं, काय बोलाल?
पक्ष्या काय पक्ष्या आता पक्ष सांगायचं एवढं कमीच आहे. आता गेल्या वर्षीपासून पण पहिल्या बैल आपला आतमधून पळायचा, पण आपण त्याला पब्लिकचा, आपल्याला एकतर बैल लागतात पब्लिकचं, त्यामुळे आम्ही पब्लिकला रिस्क घेतली आणि पब्लिकला पळवला. तिथून पब्लिकचा वाशच झालाय तो. पब्लिकला जेवढं पब्लिक असेल ना तेवढं तुम्ही बघा आता खालून सुट्टी खालून पक्षाचे खासियत आहे, खालून कोणाला गाडी देतच नाही. तो दीड एक दीड चकड्याने टाकूनच निघतो खाली खालून.
बघा ना, स्वतःच्या मैदानामध्ये मग तुमचं दोन पडाभाव, कुठेतरी संयम तुम्ही ठेवला आणि कुठेतरी आज हा मोठा गुलाल
आता काय संयम ठेवला म्हणजे आता त्या दिवशी पण आम्हाला म्हणजे एकदम हेच वाटलं, कारण का आपला घरचा मैदान होता आणि घरच्या मैदानात गाडी नव्हती आपली पडायला, पण काय शे बैलगाडी क्षेत्र आहे ते काय हारजीत चालतेच आपली.
खेळ आहे.
पण आज आम्ही संयम ठेवला आणि गुलाल आज आम्हाला पाहिजे होता आणि तो पक्षाने पण स्वतःला पण त्याला त्या दिवशी पण हे झालं असेल घरचा मैदान मुकापराने तो काय बोलू शकत नाही, पण आजच्या मैदानात त्यांनी एकदम सगळ्यांना खुश केला आणि गाडी पण मोठीच होती ना.
कुठं कुठेतरी भरपूर सारा संघर्ष केला, मागं काही आजारात पण गेलता पक्ष, काय बोलाल?
हा मागं आता पावसाळ्यामध्ये थोडा त्याला कप बीप झालते, त्यामुळं बैल अड्ड्याला मार खाता, पण जो पाळणार आहे तो पळतोच, त्याला थोडा आराम घेणारा नंतर तो थोड्या दिवसात आपल्या त्या आहे त्या ह्याच्यामध्ये येणारच.
येणारच. आता काही नियोजन पुढचे काही सांगाल का?
नियोजन आता बघू कुठं असला अड्डा रविवार बिवार कुठं असं तर आता बिनजोडला तो पाळणारच अड्ड्यात,
म्हणजे आता तीन फेऱ्यांची मैदान कमी दिसली त्यांना आणि इथं बिंजोरला जास्त पळणार तो.
बिनजोडला आता आता वरती नाही जाणार सध्या.
अ, कुठेतरी त्या दिवशी तुमचा मैदान झाला, मी थांबलो नाही, तुमची मुलाखत घ्यायची होती. अ, खूप चांगला मैदान तुम्ही घडवून आणला आणि क- एक आकर्षण म्हणून तुम्ही ट्रॉफी ठेवता ना, काहीतरी त्या एक गाडा मालकांसाठी आठवण म्हणून राहून जातात, काय बोलाल?
आठवण कशी एवढी मोठी शर्यत करा आणि इथून आल्यावर काय आपले बाल देता असतात, पण ट्रॉफी असली का प्रत्येकाला चांगलं वाटतं ना, ट्रॉफी भेटली मोठी शर्यत केल्यावर. त्यामुळं आपलं आयोजन आपल्या गाड्या पण टोटल दोनशे पाच का सात गाड्या बैल टोटल शर्ती झाल्या आपल्या. सर्वात मोठं मैदान रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं का त्या दिवशी आपलं चालू सीझनचा.
म्हणजे आता या चालू सीझनचा, आणि मला वाटतं सव्वीस जानेवारीचा मैदान पण घोषित केला तुम्ही, काय बोलाल?
सव्वीस जानेवारीचा पण मैदान आहे आपला. आता बघू काय आता जसा नियम आपल्या नियमानुसार रायगड ठाण्याच्या काय परवानगी तसं लवकर लवकर करू, पण आपण अड्डा पुकारलाय.
अड्डा पुकारलाय, कुठेतरी त्या दिवशी एक मोठा अड्डा पण असणार आहे, कारण जो देसाईचा वा खूप एकदम वर्षानुवर्ष चालत आलेला, तर आपला पण अड्डा असेल, काय सांगाल गाडा मालकांसाठी आपण?
हा देसाईचा अड्डा तर सर्वात जुना अड्डाच आहे, पण कसं आता गाड्या भरपूर झाल्यात, त्यामुळे इकडं पण आमच्या रायगड आपला पनवेल कमिटी असेल कर्जत भागात इकडचे बोलले की एक अड्डा इकडं मौला झाला पाहिजे. कसं सगळे आता सगळे आपण एकत्र गेलो तर गाड्या होणार नाही, जसं मोठ्या मोठ्या गाड्या त्या पाहिलं पण गरीब जे बा कमी पैसे म्हणजे कमी गाड्या ह्याच्या असतात त्या गाड्या होत नाही, त्यामुळे दोन अड्डा घेतले.
अ, जो आता आज पण बघा ना, उंबरवेड्याला पण मैदान होता, कुठेतरी काकारवालचा मैदान पण आज तो थोडा कॅन्सल झाला.
आणि आज हा मैदान होता, कुठेतरी मला वाटतं तीन मैदानं सुद्धा मुंबईला असली ना तरी कमी पडते, इतकं गाडा मालक झालेत. काय बोला,
काकडवालचं मैदान वाटतं कॅन्सल झाला, त्यामुळे इथं ग- गर्दी झाली इकडं, नाही तर मग एवढी गर्दी नसती झाली इकडे. काकडवालचं मैदान कॅन्सल झालं त्यामुळे इकडं.
ड्रायव्हर विषयी सांगा ना गाडीचा.
ड्रायव्हर आपला अरुण ड्रायव्हर होता. अरुण ड्रायव्हर काय आपला म्हणजे चांगल्या गा प्रकारे गाडी हाकलतो. आणि गाडी म्हणजे पक्षाचा असं आहे की पक्षाला हाकलाची गरज नाही, त्याची शेपावर आहे. शेप उचलली ना एकदा, शेप उचलली का त्याला हाकलाची पण गरज नाही, शेपावरच त्याचं, त्याला मारायची गरज नाही, काय नाही.
चा चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा आणि असंच गुलाल घेत राहा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा.
आणि सोन्या बैल, सोन्याचं पण एक आपण आभार मानतो का चांगल्या प्रकारे आपल्याला गुलाल भेट, त्यांनीच त्याच्याच विरोधात आपण गाडीवरून आपला गुलाल पाडला आणि त्यांनीच आज गुलाल आपल्याला मिळवून दिला, त्यामुळे त्यांचे पण खूप खूप आभार खुटारीवाल्यांचे.
चालेल, धन्यवाद. चालेल, धन्यवाद तुमचा.